तुला काय समजायचंय तसं समज. मला तू आता जबाबदाऱ्यापासून पळतोय समज, नाहीतर तिकडं लेकरं मुद्दाम आणून सोडून मी कुठं तर निघालोय आयुष करायला समज. काय समजायचंय तुला ते समज, मला आता फरक पडत नाही. मी लेकरांना 2 महिने माझ्याजवळ ठेवलं ना, 2-2.5 महिने त्यांच्यासाठी मला घर सोडायला कुठं मिळालं नाही. काय म्हणते की लेकरं घेऊन पण कामाला जात होताच की. आता बाबा मला सांगा, त्यावेळेस सोयाबीनच्या कामात मग लेकरं फक्त त्रिशाला घेऊन जायचो मी, कारण तिला सांभाळायला भरपूर लेकरं असायची, त्यांच्याबरोबर खेळायची ती. तिथं काय मी एकटा कामाला जात नव्हतो, भरपूर जणं जात्यात जोड्या अशा त्यांच्या, मग लेकरं असतात, त्या लेकरांबरोबर ती ती तेव्हा खेळायची. त्यामुळं मला त्यावेळेस कसं तर मी मॅनेज करून कामधंदा करत होतो. आता मला काय तेवढंच करत बसायचं आहे का? आता मला माझे काम म्हणजे लेकरांना घेऊन मी घरीच बसू, अडकून बसू, तू निवांत तिकडं बस, तुझं काय काम आहे त्यांचं तू संसार कर आणि मी इकडं अडकून बसू काय? मला आता काय म्हणायचं आहे तुम्हाला, तसला भगोडा म्हणा नाहीतर काय म्हणा, नाहीतर जबाबदाऱ्या सोडून पळतोय म्हणा, काय म्हणायचं आहे ते म्हणा, परंतु लेकरांना माझ्याजवळ मी काय आणणार नाही. मोप आठवण येते, काय त्यांना आठवण येते माझी, मला पण येते त्यांची. पण आता हे सर्व काही जे काही तुटातूट होते ना, ते तुमच्यामुळं होते. तुम्ही तुटातूट करताय, मग यात मी काय करणार? माझा काय दोष? मी कितीक समजून घेऊ? मी कितीक वेळेस माफी मागू? प्रत्येक वेळेस माफी मागायलोय तरी पण काय तुम्ही ऐकताय का? नाही. मग तुम्ही ऐकत नाही, तुम्हाला एवढा माज आलाय ना, आता मला पण माज यायलाच पाहिजे. लेकरांसाठी मी पाया पडायला लागलोय तरी तुम्ही ऐकलं नाही. मग आता मी काय ऐकू? सांभाळा तुम्ही लेकरं सांभाळा, तुम्हाला कसं सांभाळायचं आहे तसं सांभाळा. तुम्हाला शाळेचा तेवढा त्यांचा विचार येतोय ना, मग ते तुम्हाला कळायला पाहिजे की बाबा तुम्ही आणून सोडायचं तिला. मला त्यांना तुम्हाला सांगायची गरज नाही. मेन पूजा मी तुला सांगतोय, तुला वाटतंय ना की बाबा माझ्या लेकरांची शाळा बुडते, तुला लेकरांची काळजी यायली, रडायला लागलेत ना, मग तू सरळ सरळ घे ये ना घरी, मला सांग ना, फोन कर ना, मी येतो तुला न्यायला. त्यांना तर आणि तू तू बोलायचं फोन करून मला त्यांच्याकडं. त्यांनी आता कसं फोन करून बोलायलेत, लेकराला घेऊन जा रे, असं रे न तसं रे, आ तुझी लेकरं तुझ्या जवळ तिकडं ठेव असं. म्हणजे मी एकट्यानं जन्म दिलता का? नाही नाही, ते दोघाचे पण आहेत. मी सांभाळाय ना, राहू दे आता तुझ्याकडं, जाऊ दे, बुडू दे शाळा, काय व्हायचं ते होऊ दे. तू काय तेवढं जर तुला काळजी असली असती त्यांच्या शाळेची आणि त्यांच्या भविष्याची, तर तू तिथं राहिली नसती एवढ्या एवढ्या दिवस. तर तुला काय यायचं नाही आणि लेकरांना काय आता माझ्याजवळ ठेवायचं नाही.
जाणार आहे मी घर सोडून. मी इथं जर राहिलो ना तर मला सांग, मी घर सोडून निघून जाणार आहे, कुठं तर लांब निघून जाणार आहे. काल अरुण दादानं कमेंट केली होती, हिमालयात निघून जा तिकडं म्हणून. तसं खरंच मी हिमालयात कुठं तर निघून जाणार आहे. नाविलाज झालाय माझा पण. आता काय माझं एकटा जीव, कुठं काम करल नाही करल, मिळाला एखादा तुकडा खाईल पोटाला, नाही मिळाला पाणी पिईल, तसंच झोपेल. लेकरं होती माझ्याजवळ, काळजी असायची, काय करावं काय नाही हे टेन्शन यायचं. आता मला टेन्शन घेत नाही काय नाही. मी आता काल काहीच बनवलं नाही खायला, इकडं तिकडं असंच खाल्लं, झोपलो रात्री. आता काय करणार, मला लेकरं होती तेव्हा होती काळजी कामाधंद्याची, पण जाणार आता मी कुठं पण कामाला वगैरे जाणार, कुठं तर निघून जाणार, पण मी काय लेकरांना आणणार नाही. राहू द्या आता तुझ्याकडंच. आणि त्या मामाला शिवीगाळ करायची नाही. त्या मामाला कशामुळे शिवीगाळ करतात ते लोक? तुझ्या घरच्यांना समजावून सांग. तुझ्या त्या मामाला त्यांनी शिवीगाळ केली म्हणे, त्यानं मला फोन केलता. त्यांनी काय बळजबरीनं त्यावेळेस त्या मामानं म्हटलं काय की लेकरं इथं सोडून जा, तू निघून जा असं बोलला काय? तो समजावूनच सांगत होता. तो म्हणत होता की जा पूजा, तू ऐकलं का नाही, तुझं हे नाही ते नाही चालू होतं. मग तू ऐकलं नाही तर त्या बिचाऱ्याला कशामुळं दोष? त्यानं माझी बाजू घेऊन बोलली म्हणून. त्यानं माझी बाजू घेतलीच नाही. मेन मुळात त्यानं फक्त एवढाच म्हणत होता, तो म्हणतोय ना, एवढा रिक्वेस्ट करतोय ना की जा असं बोललाय तो. मग तू आली का नाही? मग त्या बिचाऱ्याला का शिवीगाळ? त्यानं काय माझं खाल्लं नाही किंवा मी त्याचं खाल्लं नाही. तो बिचारा त्याचं करून तो खातोय, मी माझं करून मी खातोय. विनाकारण त्याला कशाला त्रास देताय? त्याला त्रास बिलकुल देऊ नका. त्यानं मला फोन करून सांगायलाय की लेकरं तुझ्याजवळ सोडून गेलेत म्हणून. तू आली नाहीस का? तू तर येऊन समोरासमोर लेकरांना घेतलंस ना तुझ्याजवळ, मग आता त्याला कशाला बिचारा भांडताय तुम्ही? मग तो मला फोन करतोय सतत. तसं काहीच करायचं नाही आता. मी आता एवढे दिवस मी माझ्याजवळ ठेवलंय ना, बस आता सांभाळायचं कसं सांभाळायचंय तसं. तुला ये पण म्हणत नाही आता मी, कारण लेकरासाठीच तुला ये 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 करत होतो मी. आता लेकरं पण आहे तुझ्याजवळ, जाऊ दे, काय होईल ते होईल, पुढं बघता येईल. 18 वर्षाची झाली ना ती, आणता येईल मला माझ्याजवळ. काय म्हणतोय कानुनी कायदा, काय म्हणतोय की बाबा लेकरं 18 वर्षाची होऊपर्यंत आईजवळच आणि ज्यावेळेस ते बालिक होतील, म्हणजे 18 वर्ष पूर्ण होतील त्यांना, त्यावेळेस त्यांचा निर्णय ते स्वतः घेतील. हा, मग त्यावेळेस बघता येईल. काय मी येईल 2-4 महिन्यानं माझ्या लेकरांना बघायला येईल. कुठं पण असली तरी माझी आहेत ना, त्यांना पण माहीत आहे आणि मला पण माहीत आहे. त्यामुळं मला काही लोड घ्यायची गरज नाही आता. आता कसं तुला सांभाळायचं आहे ते सांभाळ, आणि तुला संसार ज्याचा करायचा आहे आता तिथं त्याचा संसार करत बस, त्यांची फुकट हमाली करत बस. आता मी पण बघतो ते लोक तुला पण आणि तुझ्या 3 लेकरांना पण कसं सांभाळतात. तुझ्या 3 लेकरं का बोललो मी? एवढे दिवस तुम्ही म्हणत होता ना तुझी लेकरं तुझ्याकडे राहू दे, तुझी लेकरं तुझ्याकडे राहू दे. आता तुझी लेकरं तुझ्याकडे राहू दे, हो दे, काय करायचं आहे आता तुम्हाला ते करा. आणि तुम्हाला असं वाटू देऊ नका लेकरांना घरी आणून सोडचाल म्हणून. मी घरीच नाही, मी आज जाणार आहे बाहेर, घर सोडून कुठं तर निघून जाणार आहे. त्यामुळं तुम्ही इथं येऊन पण तुम्हाला काही उपयोग होणार नाही. आणि परत एकदा सांगतो, त्या बिचाऱ्या तुझ्या मामा मामीला शिवीगाळा करू नका म्हणावं त्या येड्या लोकांना, समजावून सांग त्यांना, नाहीतर त्यांनी झोडपून काढतील तुम्हाला. म्हणत होते पण त्यांनी. किती किती विनंती करायचं, किती लिमिट असतं. माझी सहनशक्ती संपली, त्यामुळं मी लेकरांना कंटाळून सोडून दिले तुझ्याकडं. आता तुला सांभाळ वाटलं सांभाळ, नाहीतर अनाथ आश्रमामध्ये नेऊन सोड, पण मला लेकरं ने असं बोलायचं नाही कोणीच. आणि त्या दुसऱ्यानं तर फोनमध्ये बोलायचंच नाही. त्यावेळेस कधी माझा फोन उचलला नाही आहे कधीच, तुम्ही लोकांनी माझा फोन उचलला नाही आहे, त्यामुळं तुम्ही आता मला बोलायचंच नाही आहे. पूजा, तुला बोलायचं असेल तर तू बोलू शकते, मला फक्त ये म्हणावं, मी नाही आलो तुला घ्यायला मग सांग. झालं बरं का, मी 1-2 दिवस तुझी वाट बघतोय. ह्या 2 दिवसात तू आली तर बरं, नाही तर मी घर सोडून कुठं पण निघून जाणार आहे. मग मागटनं बोंबा मारीत बस तशीच. हां.